नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. तुम्हाला तुमच्या घरामधली किंवा तुम्हाला तुमच्या वास्तूमधली, मग ते घर असो किंवा ऑफिस असो, तुमची उत्तर दिशा तुम्हाला स्ट्रॉंग करायची आहे का? तर तुमच्यासाठी हा उपाय खास आहे. जर तुम्ही वास्तुशास्त्र मानता आणि तुम्हाला पाहिजे की तुमच्या उत्तर दिशेला तुम्ही स्ट्रॉंग कराल, कारण उत्तर दिशेला धनलक्ष्मी तर आहेच, उत्तर दिशेला कुबेराचं स्थान पण आहे आणि जर उत्तर दिशा आपली छान असेल तर नक्कीच आपल्याकडे पैशाचे मार्ग खुले होतात. त्यासाठीच घेऊन आली आहे एक छोटीशी रेमेडी जी कोणीही सहज करू शकतं. तुम्हाला काय करायचं आहे, एक उत्तर दिशेमध्ये काचेची बाटली पाण्याने भरून ठेवायची आहे. आपल्याला प्रॉपर उत्तर दिशेची रेमेडी करायची आहे तर त्याच्यामुळे ट्रान्सपरंट बॉटल किंवा ग्रीन बॉटल जास्त चांगली. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला 5 वेलची, 5 बडीशेपचे दाणे टाकायचे आहेत, तसंच 5 धण्याचे दाणे टाकायचे आहेत. हे सर्व आपल्या घरामध्ये इझिली मिळतं, त्याच्यामुळे हा छोटासा उपाय करून बघा. ही रेमेडी अजून स्ट्रॉंगली करायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक चांदीचं नाणं किंवा तुमच्या घरामध्ये पडीक असलेली चांदी जर असेल ती तुम्हाला एकदम स्वच्छ करायची आहे आणि ती चांदीची वस्तू ही तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. कुठल्याही बुधवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, सकाळी 5 वाजता किंवा संध्याकाळी 5 वाजता. 5 वाजून 5 मिनिटांनी केला तरीही चालेल, 5 वाजून 55 मिनिटांनी केला तरीही चालेल, पण 5चा आकडा असला पाहिजे आणि बुधवारच असला पाहिजे, ही काळजी घ्या. मग ती सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, 5चा आकडा महत्वाचा. हा उपाय करून बघा आणि तुम्हाला 2 ते 3 महिन्यात काय रिझल्ट मिळतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांनाही त्याची मदत होईल. जर तुम्ही यूट्यूबवर ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही फेसबुकवर ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला फॉलो करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.